मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी रणिताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर असा स्टॉक, साड्यांचा स्टॉक घेऊन आलेले आहे. काठपदर साडी जी आता मकर संक्रांतीला फार करून चालणार आहे. तर जी नथ साडी आहे पाहून घ्या, नथ साडी सुंदर अशी नथ साडी आपल्याकडे आलेली आहे. आणि काठ पहा काय सुंदर काठ आलाय आणि पदर सुद्धा तेवढाच सुंदर असणार आहे. सेम पैठणी पदर आलेला आहे. आणि ही पहा नथ, नथ पैठणी पण म्हणता येईल हिला. सुंदर अशी पैठणी आहे पहा. साडी खोलल्याशिवाय समजत नाही, हो की नाही? पहा काय छान साडी आली आहे. पदर पहा काय सुंदर पदर आलाय. आणि ही नथ पैठणी सध्या जास्तच चालली आहे आणि संक्रांतीला स्पेशल करून नथ पैठणीच चालणार आहे. काठ पण सुपर आणि सुंदर आलेला आहे बघा. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. पण मी तुम्हाला एक एक कलर दाखवून घेते, घ्या पाहून. काय छान साडी दिसते नथ साडी, वाव. आणि प्राइस फार कमी असणार आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे फक्त फक्त 1300 रुपये. नथ पैठणी आणि ओनली 1300 रुपयामध्ये. तर कलर पाहून घ्या. हा पहा सुंदर असा वांगी कलर, छान असा वांगी कलर आणि रेड कलरचा काठ, रेड कलरचा ब्लाऊज पीस असणार आहे. याच्यामुळे ही साडी खरंच खूप सुंदर, खूप सुपर्ब असणार आहे. ब्लाऊज पीस दाखवायचं राहिला, एक मिनिट, आपण ही साडीचं ब्लाऊज पीस दाखवून घेऊया. साडी तर दाखवली पण ब्लाऊज पीस पाहिला की मग समजून जातं आम्हाला महिलांना. पहा काय छान ब्लाऊज पीस आलाय साडीला. साडी अगदी सुपर्ब दिसणार आहे. आणि हे पहा पदर. तर अशी असणार आहे साडी, नथ साडी. नथ साडीमधले कलर पाहून घ्या. सगळ्यांचा आवडता अंजेरी कलर, सुंदर असा अंजेरी कलर. काठपदर साड्यांचा ढिगारा लागला, याच्यामुळे आता व्हिडिओ घ्यावी म्हटलं 5 मिनिटाची, कारण काठपदर साडी जास्त करून सेल होते. ही पहा सुंदर अशी पेट्रोल ब्ल्यू कलर साडी आणि तिला आलाय राणी कलरचा काठ, ब्लाऊज पीस पण राणी कलरचाच असणार आहे, छान असा. आणि पहा चंद्रकोर साडी, चंद्रकोर साडी आणि साडीवर पहा कसा सुंदर असा कॉन्ट्रास्ट चंद्र आलेला आहे. आणि ब्लाऊज पीस असणार आहे मोरपंखी, छान असा वांगी कलर, मोरपंखी ब्लाऊज पीस आणि कॉन्ट्रास्ट चंद्र, सुंदर अशी साडी. एक साडी आपण खोलून दाखवायची का? तर पहा, आणि या साडीची प्राइस असणार आहे फक्त फक्त 1250 रुपये. तर हवी असेल तर येऊ शकता, लवकर खरेदीला यायचंय. कलर अवेलेबल आहेत, पटापट साड्या सेल होत आहेत. आणि ही पहा छान अशी चंद्रकोर साडी, कॉन्ट्रास्ट चंद्र कलर पहा, काय सुपर कलर आलाय. आणि पदर सगळ्यात आकर्षक भाग म्हणजे पदर. साडीचा पदर पाहून घ्या. आणि ब्लाऊज पीस असणार आहे थोडासा ग्रीन मध्ये सुंदर असा चंद्रकोर, कोणता चंद्र. आणि ब्लाऊज पीस पहा, कॉन्ट्रास्टच आलेला आहे. छान अशी चंद्रकोर साडी. साड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे जान्हवी साडी सेंटरमध्ये आणि न्यू न्यू साड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल असतो. तर पटकन या खरेदीला आणि साडी खरेदी करा. खास संक्रांती स्पेशल साड्यांचा स्टॉक आहे. कलर अवेलेबल आहे चंद्रकोरमध्ये पण. या पटकन खरेदीला.